आजच्या व्हिडिओत पाठदुखी कंबरदुखीसाठी 7 आराम देणारी योगासने करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, Swanandam_Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. पाठदुखी व कंबरदुखीची काही कारणे आहेत, ती जाणून घेऊयात. सतत एका जागी बसून काम करणे, वाढलेले वजन, वाढलेला पोटाचा घेर, विशेषतः महिलांमध्ये सतत पुढे झुकून काम करणे, कळत न कळत जास्त वजन उचलणे व प्रसूतीनंतर ही समस्या आणखी वाढते. ही काही त्याची कारणे आहेत. घरात बसून कोणतीही गोळी न घेता पाठदुखी व कंबरदुखीवर आराम देणारी ही 7 योगासने आहेत, तर ती सर्वांनी करावी अशीच आहे. जर तुम्हाला हा त्रास नसेल तरीही योग हा सर्वांसाठीच आहे. जर तुम्ही ही योगासने तुमच्या रोजच्या सरावात केली तर तुमचे आरोग्य अधिक चांगले राखण्यास मदत होईल. तर ज्यांना ही समस्या असेल त्यांच्यापर्यंतही हा व्हिडिओ पोचवा आणि समस्या नसेल तरीही योगासने करण्याचा रोज प्रयत्न करा, तुम्हाला फायदाच मिळेल. रोज ही योगासने करताना 2 काळजी आपल्याला घ्यायच्या आहेत. एक म्हणजे कोणतेही काम पुढे झुकून करू नये आणि जास्त वजन उचलू नये. त्यानंतर ही योगासने सुरू करण्याआधी जर काही तुम्ही सूक्ष्म व्यायाम केले, वरती आय बटनमध्ये लिंक आहे ती पाहूनही तुम्ही हे सूक्ष्म व्यायाम 10 ते 15 मिनिटं करू शकतात आणि ही केल्यानंतर मग ही योगासने केली तर तुम्हाला शरीर अधिक मोकळे होण्यास फायदा होईल आणि पुढची आसने अधिक चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर सुरुवात करूयात प्रथम योगासनापासून वक्रासन. दंडासनामध्ये बसून घ्या. पाठीचा कणा ताट असेल, गुडघे सरळ असतील, खांदे सैल सोडा. वक्रासन करणार आहोत, त्यासाठी उजवा पाय श्वास घेत उजवा पाय फोल्ड करा. त्यानंतर डाव्या हाताने उजव्या गुडघ्याला पकडून घ्या. श्वास सोडत उजवा हात बरोबर मागच्या बाजूस ठेवा आणि जास्तीत जास्त मागे वळण्याचा प्रयत्न करा. आपल्या उजव्या खांद्यावरून मागे बघण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला ओटीपोटात एक पीळ झालेला दिसेल. त्यामुळे मागचे जे काही मणके आहेत त्यावर चांगल्या पद्धतीचा ताण येतो आणि ते मोकळे होण्यास सुरुवात होते. तर याच स्थितीत थांबायचे आहे.
श्वास सोडत हळूवार रिलॅक्स करा. पुन्हा डाव्या बाजूने डावा गुडघा, डावा पाय वाळा, डाव्या पायाला उजव्या हाताने पकडा आणि डावा हात मागच्या बाजूस करून डाव्या खांद्यावरून मागच्या बाजूला पहा. शक्य होईल तितके डाव्या खांद्यावरून मागे बघण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ओटीपोटात पीळ मिळेल आणि मागच्या मणक्यांवरही चांगल्या पद्धतीचा ताण येईल. याच स्थितीत थांबा आणि श्वास सोडत हळूवार पायांना मोकळे करा. ही जी आपण योगासने करत आहोत या प्रत्येक योगासनात तुम्ही कमीत कमी 1 ते 2 मिनिटं थांबण्याचा प्रयत्न करा. आता पुढचे आसन करणार आहोत ते म्हणजे मार्जरी बिट्टीलासन, कॅट अँड काऊ पोज. त्यासाठी दोन्ही पाय वळून घ्या आणि वज्रासनामध्ये या. वज्रासनामधून हळूहळू टेबल पोश्चरमध्ये या. दोन्ही हातांचे अंतर, दोन्ही गुडघ्यांचे अंतर सारखे असू द्या. खांद्यांच्या सरळ रेषेत बरोबर आपले हाताचे पंजे हवेत. त्यानंतर श्वास घेत हळूहळू पाठीला खालच्या बाजूस प्रेस करा आणि वरच्या दिशेने पाहण्याचा प्रयत्न करा. श्वास घेत वर, श्वास सोडत हळूहळू मानेला खाली घ्या. हनुवटी छातीला टेकवण्याचा प्रयत्न करा आणि पाठीला वर घेण्याचा प्रयत्न करा. श्वास घेत हळूवार वर बघा. श्वास सोडत हळूवार खाली या. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. हळूवार रिलॅक्स करा. हे आसनही आपल्याला कमीत कमी 1 ते 2 मिनिटं कंटिन्यू करायचे आहे. पुढचे आसन कंटिन्यू करूयात. त्यासाठी पोटावर झोपायचे आहे. आसन करणार आहोत भुजंग आसन. त्यासाठी दोन्ही हात खांद्यांजवळ, खांद्यांच्या सरळ रेषेत किंवा त्याहून थोडे खाली, हनुवटी मॅटवर असेल, दोन्ही पायात थोडे अंतर असेल आणि कोपर हे छातीला लागलेले असतील. आता श्वास घेत हळूहळू शक्य होईल तितके वरती उठण्याचा प्रयत्न करा. श्वास सोडत खाली.
इथे आपली एक चूक होते, ज्या वेळेस आपण वरती येतो तर बऱ्याच जणांचे कोपरे हे बाहेरच्या दिशेने जातात, तर ते तसे न जाता त्यांना आतल्या दिशेत घ्या, कारण त्यामुळे कोपरवर ताण येईल, प्रेशर येईल आणि ते दुखण्याची शक्यता वाढेल. त्यामुळे पूर्ण आपले शरीराचे वजन पंजांवर घेण्याचाच प्रयत्न करा. श्वास घेत हळूहळू वर करा, त्यामुळे ओटीपोटाचा भाग दाबला जाईल आणि मागच्या मणक्यांवर प्रेशर येईल. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. पाठदुखी, कंबरदुखी जास्त असेल तर तुम्हाला जास्त वरती जाणे शक्य नसेल तर हळूहळू आपल्या शरीर क्षमतेनुसार करा. ब्रीद इन, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. याचेही तुम्हाला कमीत कमी 1 ते 2 मिनिटे रिपिटेशन करायचे आहेत किंवा तुम्ही याच स्थितीत अर्धा मिनिट थांबले तरीही चालेल. खूप लवकर आराम देणारी योगासने आहेत, तर नक्की करून पहा. त्यानंतर पुढचे आसन शलभासन. त्यासाठी हाताची पंजे आपल्या मांड्यांखाली घ्या. दोन्ही पाय थोडे अंतर असेल, हनुवटी मॅटवर असेल. श्वास घेत गुडघा सरळ, पायाचे पंजे मागच्या दिशेने ताणा. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. श्वास घेत वर, डाव्या पायाला वर न्या. गुडघा सरळ, पायाचे पंजे बाहेरच्या दिशेने, श्वास सोडत खाली. श्वास घेत वर, जितके शक्य असेल तितके घेण्याचा प्रयत्न करा. कदाचित तुम्हाला इतके शक्य होत नसेल तर तुमच्या शरीर क्षमतेनुसार करा. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. हनुवटी मॅटवरच ठेवा. खूप छान. हळूहळू कमीत कमी 1 ते 2 मिनिट करत राहा. सेतू बंधासन करणार आहोत. त्यासाठी दोन्ही पायांना सर्वात प्रथम फोल्ड करा, वळवून घ्या. टाचा या नितंबांजवळ जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न करा, जवळ आणण्याचा प्रयत्न करा जितके शक्य असेल तितके. आणि दोन्ही पायांमध्ये कमरे इतके अंतर असू द्या. दोन्ही हात मॅटवर असतील. श्वास घेत हळूहळू कमरेचा भाग वर न्या. मानेला स्थिर ठेवा, कोणत्याही परिस्थितीत मानेला हलवू नका. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली.
श्वास घेत वर. याच स्थितीत जर 1 ते 2 मिनिटे आपण थांबलो तर तुम्ही पाहू शकतात की मागच्या मणक्यांवर एक छान असा ताण येईल आणि ते आपले दुखणे बरे करण्यास खूप मदत करेल. तर तुम्ही याचे रिपिटेशनही करू शकतात किंवा या आसनांमध्ये जास्त वेळ थांबले तर तुम्हाला अधिक फायदा होईल. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. खूप छान. 1 ते 2 मिनिट हे आसन कंटिन्यू करा. पुढचे आसन करणार आहोत मर्कट आसन. त्यासाठी दोन्ही पाय थोडे दूर करा आणि जितके मॅटमध्ये अंतर असेल तितके पायांमध्ये अंतर घ्या. दोन्ही हात खांद्यांच्या सरळ रेषेत, हाताचे पंजे आकाशाच्या दिशेने. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत दोन्ही हात, श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत दोन्ही पाय उजव्या बाजूला वळवून जास्तीत जास्त मॅटला टेकवण्याचा प्रयत्न करा. गुडघे मॅटला टेकवण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्या विरुद्ध बाजूस पहा, डाव्या बाजूला पहा. तुम्ही पाहू शकतात की हा भाग, कमरेचा भाग किती चांगल्या पद्धतीने पिळला जातोय. हे आसन अतिशय उपयोगी आहे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत दोन्ही पाय डाव्या बाजूला घ्या, उजव्या बाजूला पाहण्याचा प्रयत्न करा. गुडघे जास्तीत जास्त खाली घ्या. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत दोन्ही गुडघे डाव्या बाजू, दोन्ही गुडघे उजव्या बाजूला. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत दोन्ही पाय डाव्या बाजूला घ्या. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत रिलॅक्स. पुढचे आसन करणार आहोत मर्कट आसन, त्याचं व्हेरिएशन 2. तर त्यासाठी दोन्ही पाय सरळ करून घ्या, दोन्ही हात आकाशाच्या दिशेने, खांद्यांच्या सरळ रेषेत. श्वास घेत डावा पाय उजव्या मांडीवर ठेवा, गुडघ्यावर न ठेवता मांडीवर ठेवा. उजव्या हाताने डाव्या गुडघ्याला पकडा आणि श्वास सोडत सोडत डावा गुडघा उजव्या बाजूला न्या आणि विरुद्ध बाजूने पहा. याच स्थितीत 5 ते 10 सेकंद थांबा. श्वास घेत पुन्हा पूर्वस्थितीत, श्वास सोडत रिलॅक्स. तेच आपल्याला उजव्या पायाने देखील करायचे आहे. उजवा पाय डाव्या मांडीवर ठेवा, उजवा गुडघा डाव्या हाताने पकडा आणि तो डावीकडे नेण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्या विरुद्ध दिशेने पहा. तर याच स्थितीत थांबण्याचा प्रयत्न करा 5 ते 10 सेकंद. पुन्हा श्वास घेत पूर्वस्थितीत श्वास सोडत रिलॅक्स. तर जी 7 योगासने केलीत ही दिवसातून 2 वेळा सकाळ व संध्याकाळ उपाशी पोटी करा आणि ही करत असताना पुढे झुकू नका आणि जड वजन उचलू नका, जेणेकरून तुम्हाला लवकर आराम मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यांना हा त्रास असेल त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि त्रास नसेल तरीही ही आसने नित्य नियमित करा, जेणेकरून पुन्हा भविष्यात पाठदुखी कंबरदुखी कधीही होणार नाही. तर आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि नियमित योगासने करा. हरिओम.